शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका कपाशी शेतामध्ये आहे सध्या. तर आज दिनांक दहा ऑगस्ट. तर आपल्याला आता सध्याचा जो पाऊस आहे त्यामुळे जे कपाशी पीक आहे, कपाशी पिकावर भरपूर जे रसशोषक किडे म्हणतो आपण त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत आहे. रसशोषक किडी आहे त्यांचं कंट्रोल करणं खूप आवश्यक आहे. तर आता सध्याच्या अवस्थेत ज्या किडी आहेत ते म्हणजे मावा आहे, तुडतुडे आहे, पांढरी माशी आहे आणि थ्रिप्स आहे. या चारी किडी आपल्याला सध्या दिसत आहे. तर आपण जर बघितलं सध्या आता तर आताच्या ह्या अवस्थे बघा, हे जे पान आपण जर घेतलं ते पूर्ण ज्या कडा आहेत ह्या अशा पिवळसर झालेल्या आहे आधी, आणि जर जास्त अटॅक आल्यानंतर ह्या ज्या कडा ह्या लालसर आपल्याला तुडतुड्यामुळे झालेल्या दिसतात. तर स-, सुरुवातीला असं पिवळसर फिक्कट पिवळं आपल्याला दिसते, त्यानंतर ह्या ज्या लाल कडा झालेल्या ह्या आपल्याला दिसतात. तर या तसंच थ्रिप्स आहे. तर आता हे जे पानावरती झालेले आहे हे याच्या खालून थ्रिप्स आपल्याला दिसत आहे. तुडतुडे पण आहे, थ्रिप्स पण आहे. हे बघा, हे तुडतुडे आहे आणि थ्रिप्स आपल्याला डोळ्यांनी दिसणार नाही, थोडेसे बारीक असतात ते. तर पान वरच्या साईडनं झुकलेला वाकलेल्या वाटीसारखं झालं आहे म्हणजे तिथं थ्रिप्स आहे. आणि हे जे खालच्या साईडनं झुकलेलं आहे म्हणजे इथं तुडतुड्याचा आपल्याला अटॅक दिसतोय. त्याच्यानंतर पांढरी माशी, पांढऱ्या माशीचा आपल्याला अटॅक दिसतच आहे. पांढऱ्या माशीचं जे आपण द्रव सोडते एक प्रकारचं, त्याच्यामुळे काय एक प्रकारची बुरशी पण वाढते. तर शेतकरी मित्रांनो, या ज्या सर्व किडी आहे ह्या सर्व किडींसाठी जसं की आपण आता पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे. आता मार्केटमध्ये जर आपण गेलो तर फुलकिड्यासाठी वेगळी औषध आपण घेतो. त्याच्यानंतर परत तुडतुड्या मावासाठी समजा एक औषध काम करते. थ्रिप्ससाठी तर आपल्याला वेगळी घ्यावंच लागते, थ्रिप्स म्हणजे फुलकिडे जे म्हणतो आपण, आणि पांढऱ्या माशीसाठी. तर ह्या तीन चार औषधी एकत्र न करता आपल्या mankaind ॲग्रीटेक कंपनीने शेतकऱ्यांसाठी एक चांगलं औषध आणलेलं आहे, जे की मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी ह्या चारही किडींवरती, चारही किडींवरती जर परिणाम करतेस, पण त्या व्यतिरिक्त जर अळीचं असेल अळीसाठी पण ते काम करते. तर हे जर बघितलं तुम्ही टोल्फेटॉक्स आहे, टोल्फेटॉक्स हे टोल्फिन पॅराड आहे पंधरा टक्के ई सी. आपल्याला चाळीस मिली प्रति पंप म्हणजे पंधरा लिटर पाण्यासाठी आपल्याला चाळीस मिली याचा वापर करायचा आहे. सोबतच तुम्ही फक्त याच्यासोबत तुम्हाला एक बुरशीनाशक आणि जर तुम्हाला फुलं आणि पात्यांसाठी जर औषध लागत असलं तर एक बायोब्लूम म्हणून तुम्ही त्याचा वापर करू शकता. फक्त टोल्फिन पायराड वापरताना आपल्या कंपनीचं एक पेनिट्रेटर येते. पेनिट्रेटर म्हणजे की नर्चर काइन वेट नावाने येते ते. तर तुम्ही बघू शकता नर्चर काइन वेट आहे. ते याचं काम काय की जेव्हा आपण फवारणी करतो तर आता फवारणी केल्यानंतर फवारा हा वरतून पडतो फक्त पानाच्या. आता जेवढा रसशोषक किडी आपण बघितल्या तुम्ही जर हे पान बघितलं तर सर्व रसशोषक किडी ज्या आहे या फक्त पाण्याच्या खालून आहेत. म्हणजे की तुम्ही जर बघितलं तर सर्व ह्या पाण्याच्या खालून आपल्याला दिसतात, पण आपण जेव्हा औषध फवारणी करतो तेव्हा ते पानावरती पडते. आता पानावरती पडलेलं औषध हे पूर्ण झाडामध्ये जाईल याची काही शाश्वती नाही आहे. किती यंत्रप्रभावी जरी औषध असलं तरी जाईल अशी शाश्वती नाही आहे. म्हणून नर्चर काइंडचा वेट जर तुम्ही वापर केला याचा तर हे आपल्याला पाच मिली पंधरा लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. तर हे पूर्ण जे पान आहे ओलं तर करतेच, त्याच्यानंतर हे जे खालून पण ते औषध पोहोचण्याचं काम करते, म्हणजे एक प्रकारचं पेनिट्रेटर म्हणून ते काम करते. जे फवारणी घेतात त्याच्यामध्ये तुम्हाला वा जर तुम्ही वापरले तर तुमचे जे औषध आहे त्याचा औषधाचा तुम्हाला खरोखर पूर्ण उपयोग तिथं होईल. तर धन्यवाद मित्रांनो. तर तुम्ही हे औषध एकदा वा-, जरूर वापरून बघा. टोल्फेन पायरॅट, त्याच्यानंतर बायोब्लूम आणि नर्चर काइंड वेट. बुरशीनाशक जर म्हटलं तर बुरशीनाशकमध्ये आपल्याकडे अजेक्टोस्टोबिन प्लस डायपेनकोनाझोल हे तुम्ही बघू शकता, अजोडोजो नावाने येते. तर हे तुम्ही याचा वापर करा. सोबतच जे काही बुरशी आहे, ज्या पा फुलगळ किंवा पातेगळ म्हणतो आपण, त्याच्यासाठी ज्या कारणीभूत बुरशी आहे तर जी बुरशीमुळे होणारे पातीगळ आहे ते पण तिथं थांबून जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्र.